जर मधमाशा पृथ्वीवरून नष्ट झाल्या तर मानव फक्त चारच वर्ष जगू शकेल असे नोबेल पारितोषिक विजेता अल्बर्ट आईन्स्टाईननी म्हटलं होतं. तर मधमाशीचे मानवी जीवनामध्ये किती महत्त्व आहे आणि त्यापासून आपल्याला किती फायदा आहे हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जागतिक मधमाशी दिवस वीस मे निमित्ताने तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. वीस मे दोन हजार अठरा साली जागतिक मधमाशी दिवस म्हणून सर्व जगभरात प्रथमच साजरा केला. तेव्हापासून प्रत्येक वर्षी वीस मे हा मधमाशी दिवस म्हणून संपूर्ण जगभरामध्ये साजरा केला जातो. त्याच मधमाशींविषयी आपण माहिती पुढे पाहणार आहोत.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत आमच्या गावाकडच्या घरी. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला भरपूर अशी चिक्कूची झाडे, आंब्याची झाडे, त्यानंतर फणसाचे झाड, आवळाचे झाड, सीताफळाचे झाड, लिंबूचे झाड, नारळाचे झाड, ही सर्व झाडं तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. आणि ह्या झाडांना भरपूर अशी फळे देखील लागलेली आहेत. तर ही फळे ह्या झाडांना का लागलेली आहेत हे संपूर्ण माहिती करून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मधमाशांचे पोळे जर तुमच्या घराच्या जवळपास असेल तर त्याला बिलकुलही त्रास देऊ नका.
आपल्या या चिक्कूच्या बागेमध्ये एक साधारणतः तीस झाडे आहेत. तर ही झाडे एक पंचवीस वर्षापूर्वी माझ्या वडिलांनी अतिशय मेहनतीने लावलेली आहेत. तर हे झाडांची जे रोपं आहेत ही डहाणूवरून मागवली होती आणि गेले पंचवीस वर्ष त्यांची माझ्या वडिलांनी अतिशय चांगली निगा ठेवलेली आहे आणि त्यामुळं आपल्याला हे चिक्कूची झाडे एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसत आहेत. तर ह्या वर्षी आपण हे चिक्कूचा बाग विकला होता, तर चिक्कू सगळे काढून नेलेले आहेत. तर आता आपल्याला झाडावरती चिक्कू असे दिसत नाही. तुम्ही खाली पाहू शकता की हा पालापाचोळा पडलेला आहे. तर हे चिक्कूचे झाड ज्यावेळेस विकले त्यावेळेस चिक्कू काढताना हा पालापाचोळा खाली पडतो. तर वडिलांनी हे चिक्कूचे झाडं जोपासल्यामुळे आम्हाला एक फायदा असा झाला की आम्ही चिक्कूच्या बागेच्या शेजारीच आमचं पूर्वीचं घर आहे, इथं आम्ही राहत असताना ज्या करोनाच्या काळामध्ये असंख्य लोकांना करोना झाला, भरपूर लोक असे दगावले, पण आमच्या घरातल्या कोणालाही करोना बिलकुलही झाला नाही, कारण की आम्हाला शुद्ध ऑक्सिजन ह्या चिक्कूच्या झाडांमुळे भेटत होता. तो एक आमचा अतिशय मोठा फायदा झाला आणि आमच्या घरामध्ये कोणालाही करोना झाला नाही. तर ह्या चिक्कूच्या झाडामध्ये आपल्याला दरवर्षी भरपूर असे मोळे म्हणजे मधमाशाचे जे पोळं असतात ती चार पाच ठिकाणी लागलेले पाहायला भेटतात. आणि ह्या मधमाशीच्या पोळ्यांमुळे आम्हाला या ठिकाणी किती फायदा होतोय हे आता आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर मंडळींनो, आपल्या चिकूच्या बागेमध्ये जे मधमाशीचे पोळे लागतात ना, तर त्या मधमाशा हे जे आंब्याचं झाड दिसतंय ना, तर इकडं परागीभवनासाठी येत असतात आणि आंब्याचा मोहर हे मधमाशांचं एक आवडतं ठिकाण आहे. तर ह्या मधमाशा या ठिकाणी आल्यामुळे तुम्ही पाहू शकता हे केसर जातीचं आपलं आंब्याचं झाड आहे, तर याला भरपूर अशी फळे लागलेली आहे. सध्या हा केसर आंबा मार्केटमध्ये आपल्याला शंभर ते एकशे वीस रुपये किलो या भावाने मिळतो. तर अशी भरपूर फळे आपल्या झाडाला लागलेली आहे, तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहू शकता.
मधमाशांचे निसर्गाच्या जीवनचक्रामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. खरं तर मधमाशा परागीभवनाच्या प्रक्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतात. परागीभवन म्हणजे वनस्पतीमधील प्रजननाचा महत्त्वाचा भाग. परागीभवन झाले तरच वनस्पती आपले बीज तयार करत असते. फणसाच्या या झाडावरती तुम्ही पाहू शकता असंख्य अशी फळे आपल्याला लागलेली समोर दिसत आहे.
तर आपल्या या बागेमध्ये एक जांभळीचं झाड देखील आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि या जांभळीच्या झाडाला सुद्धा आता असंख्य असे जांभूळ लागलेले आहेत. ते अजून छोटे छोटे आहेत, हे साधारणतः जून महिन्यामध्ये आपल्याला खायला भेटतील. आणि बाजूलाच एक चिंचेचे झाड देखील आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला सीताफळीचे झाडे पाहायला भेटतात, अंजिराचे झाडे पाहायला भेटतात. तर ह्या बागेमध्ये आपल्याला भरपूर अशी फळझाडे पाहायला भेटणार आहेत. आणि आता आपण जे पाहणार आहोत की या ठिकाणी दोन आंब्याची झाडे आहेत, तर त्यांना किती प्रमाणात आंबा लागलाय हे सुद्धा आपण आता पाहणार आहे.
मधमाशांशिवाय वनस्पतीमधील परागीभवनाची प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही. साध्या आणि सरळ भाषेत सांगायचे झाले तर मधमाशा संपल्या तर परागीभवन थांबेल आणि परागीभवन थांबले तर वनस्पती बीज तयार होणे थांबेल.
तर बाजूलाच तुम्ही पाहू शकता की हे एक आंब्याचं झाड आहे. तर हे अजून आपण उतरवलेलं नाहीये. तर तुम्ही पहा की या ठिकाणी तुम्हाला द्राक्षाच्या घडासारखे आंबे लागलेले पाहायला भेटतात हे. आणि हे केवळ शक्य झाले हे फक्त मधमाशीमुळे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये फळबागेमध्ये जर तुम्ही असे झाडे लावले असाल तर त्या ठिकाणी मधमाशी जर येऊन त्या ठिकाणी पोळं केलं तर त्याचा फायदा तुमच्या या शेतीच्या उत्पन्नावरती किंवा फळझाडाच्या उत्पन्नावरती नक्कीच तुम्हाला होईल.
परागीभवनाअभावी वनस्पतींचे बीज तयार होणे थांबेल आणि सरळ सरळ विचार केला तर उत्पन्न घटेल आणि आपल्या अन्नात तुटवडा निर्माण होईल.
तर या ठिकाणी आपल्याला आवळ्याचं झाड सुद्धा एक पाहायला भेटते. तर आता आवळ्याचा सीझन नाहीये, पण आवळ्याच्या सीझन मध्ये याला देखील आपल्याला असंख्य अशी आवळे या ठिकाणी पाहायला भेटतात. तर आयुर्वेदामध्ये आवळ्याला खूप महत्व आहे. तर हे आवळ्याचं जे काय झाड आहे तर याला भरपूर आवळा असल्या कारणामुळे आम्ही त्याचं आवळा लोणचं किंवा आवळा सुपारी स्वतः घरी बनवून स्वतःसाठी आम्ही खात असतो. तर मंडळींनो, मानवी आयुष्यामध्ये मधमाशी हा एक घटक अतिशय महत्वाचा आहे. तर ह्या मधमाशीमुळेच आपल्याला आपल्या भोवती जे काही फळझाडे, तेलवर्गीय जे काही पिकं आहेत आपली, जंगली झाडे, यावरती येणारी फळं वगैरे ही मधमाशांच्या परागीभवनामुळेच होत असतात. तसेच मधमाशीचं जर महत्व आपल्याला जर माहीत करून घ्यायचं असेल किंवा मधमाशी पालनाविषयी आपल्याला जर सखोल माहिती पाहिजे असेल तर महाराष्ट्रातील master trainer Hemant Kumar Dumbre sir यांच्याशी आपण संपर्क साधला पाहिजे आणि मधमाशी पालनाविषयी आणि मधमाशीचे आपल्या आयुष्यात किती महत्वाचं स्थान आहे हे तुम्हाला संपूर्ण माहिती तिथे भेटेल. तर त्यांच्याकडे तुम्ही एकदा ट्रेनिंग वगैरे घेतलं तर मधमाशी तुम्ही नक्कीच यशस्वीरित्या पाळू शकता. तर स्क्रीनवरती मी हेमंत डुंबरे सरांचा नंबर देत आहे, तर त्यांना तुम्ही एक वेळ अवश्य कॉल करू शकता. तर महेंद्र शेठ, मधमाशीचं मनुष्याच्या आयुष्यातील तर महत्व फार मोठं आहे. तर मधमाशा वाढीसाठी किंवा आपल्या आजूबाजूला मधमाशांनी पोळं तयार करण्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करता येईल एक थोडक्यामध्ये?
सर्वसाधारण म्हणजे आपलं जिथं पाण्याचं ठिकाण असेल घराच्या आजूबाजूला तिथं फुलझाडं लावणं आवश्यक आहे. साधारणतः फुलझाडं म्हणजे असं गोंडा वगैरे त्यासारखी फुलझाडं लावली तर मधमाशी ऑटोमॅटिक ते पाण्याच्या याने फुलांच्या याने तिथं वाढ होईल.
हम्म. हम्म. तर पहा मंडळींनो, महेंद्र शेटने एकदम आपल्याला चांगला उपाय सांगितलाय की आपल्या घराच्या आजूबाजूला ज्या ठिकाणी पाण्याचे ठिकाण आहे त्या ठिकाणी आपण फुलवर्गीय जर झाडं लावली दोन दोन पाच पाच तर त्या ठिकाणी नक्कीच मधमाशी येत असते आणि त्या ठिकाणी मधमाशी आली तर आपल्या आजूबाजूला शेतामध्येच ते नक्कीच मधमाशीचं पोळं करून राहू शकतात आणि त्याचा फायदा आपल्या शेतीतील उत्पादन जसे पालेभाज्या आहेत, त्यानंतर फळझाडं आहेत, तेल वर्गातील जे पिकं आहेत, तेलबिया वर्गातील जे पिकं आहेत त्यांसाठी नक्कीच होतो. तर महेंद्र शेटने आपल्याला जे एक उपाय सुचवलाय तर तो आपण करायला काहीच हरकत नाही. त्यासाठी असा काही खर्च नाहीये की तुम्ही कोणतीही फुलझाडे ऋतुमानानुसार सुद्धा नक्कीच लावू शकता. तर मंडळींनो, तुम्ही आमची गावाकडची ही फळबाग देखील पाहिली आणि यामध्ये आपण थोडक्यामध्ये मधमाशीचे फायदे आपल्याला जेवढे नॉलेज आहे त्या पद्धतीने आपण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आमचे मित्र महेंद्र शेठ तांबोळी, प्रसिद्ध बागायतदार, हे अचानकपणे आपल्याला या ठिकाणी भेटलेले आहेत. तर यांना पण मी हे सांगतो की महेंद्र शेठ, जर आपण मधमाशी पालन करणं हे गरजेचंच आहे, त्यामुळे आपल्या शेतामध्ये उत्पन्नामध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला भेटते. आणि दुसरं असं की जर मधमाशी जर भूतलावरून जर नष्ट झाली तर तुमचे फळं, पालेभाज्या, त्यानंतर तेलवर्गीय जे बी आहे ते पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. त्यामुळे आपण मधमाशी पालन हे करणं प्रत्येक शेतकऱ्याचं आता एक जबाबदारी झालेली आहे. तर आपण त्यासाठी मधमाशी पालन करण्यासाठी एक पाऊल पुढे उचललं पाहिजे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातील master trainer Hemant Kumar Dumbre sir हे मधमाशी पालनाचे वर्ग घेत असतात, तर त्यांना तुम्ही एक वेळ अवश्य संपर्क करा. त्यांचा नंबर मी स्क्रीनवरती तुम्हाला देतच आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि सबस्क्राईब करा.
मधमाशांचे संवर्धन करणे आपले सर्वांचे काम आहे, ते आपण सर्वांनीच करायला पाहिजे. कारण मधमाशी जरी लहान असली तरी तिच्याशिवाय परागीभवनाची प्रक्रिया पूर्णच होऊ शकत नाही. म्हणूनच नोबेल पारितोषिक विजेते अल्बर्ट आईन्स्टाईनसुद्धा म्हटले होते की मधमाशा पृथ्वीवरून नष्ट झाल्या तर मानव फक्त चारच वर्षे जगू शकेल. म्हणून आज जागतिक मधमाशी दिनानिमित्त मधमाशी संवर्धनाची संकल्प आपण सर्व मिळून करूया.